वास्तुशास्त्रानुसार गजमूर्ती म्हणजे हत्तीची प्रतिमा शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानले गेले. हत्तीच्या दोन मूर्ती एका ठराविक जागी ठेवल्यानं त्या जागेतील ऊर्जा सुधारते आणि जीवनात सकारात्मक बदल येतात असं म्हणतात. याही व्यतिरिक्त गजमूर्ती आपल्या घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी, आर्थिक उन्नतीसाठी आणि संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य आणि सुखासाठी अतिशय शुभ मानली गेली. या गजमूर्तीची योग्य जागेवर स्थापनाही खूप महत्त्वाची मानली गेली. याच गजमूर्तीचे वास्तुशास्त्रातील महत्त्व आणि त्याचे चमत्कारिक लाभ चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हत्ती म्हणजेच गजमूर्ती या प्राण्याला हिंदू धर्मात, संस्कृतीत आणि वास्तुशास्त्रात विशेष स्थान आहे. त्याची ताकद, शांती, समृद्धी आणि स्थैर्याचं प्रतीक म्हणून पूजा केली जाते. हत्तीच्या दोन मूर्ती घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणं अनेक शुभ परिणाम घडवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार हत्ती हे शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानलं गेले. हत्तीच्या दोन मूर्ती एका ठराविक जागी ठेवल्यास त्या जागेतील ऊर्जा सुधारते आणि जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. हत्ती हा प्राणी आपल्या सामर्थ्यामुळे ओळखला जातो आणि त्याच्या मूर्तीमुळे आपल्याला मनोबल, सामर्थ्य आणि धैर्य मिळतं. शिवाय हत्ती समृद्धीचं प्रतीक आहे. त्याची मूर्ती घरात धन आणि संपत्तीची वृद्धी घडवते, शिवाय आर्थिक स्थैर्य निर्माण करते असं म्हणतात. याही व्यतिरिक्त हत्ती बुद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक असल्यानं त्याची उपस्थिती मानसिक शांती आणि आध्यात्मिक जागरूकतेमध्ये वाढ करून देते असंही सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार हत्तीच्या दोन मूर्ती ठेवताना योग्य जागा आणि दिशा निवडणंही खूप महत्त्वाचं मानलं गेलंय. गजमूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, म्हणून ते योग्य दिशेला ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार कधीही उत्तर दिशेला हत्तीच्या मूर्ती ठेवाव्या, कारण उत्तर दिशा कुबेराची दिशा मानली गेली. यामुळे या दिशेला मूर्ती ठेवल्यानं आर्थिक प्रगती आणि धनसंचय होतो असं म्हणतात. याही व्यतिरिक्त प्रवेशद्वारावर हत्तीच्या मूर्ती ठेवल्यास घरात प्रवेश करणारी ऊर्जा वाढते आणि घरात शांतता, सुरक्षितता आणि समृद्धी टिकून राहण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त जर ऑफिसमध्ये तुम्ही या हत्तीच्या प्रतिमा ठेवणार असाल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जर या हत्तीच्या प्रतिमा ठेवणार असाल तर व्यवसायात यामुळे यश, स्थैर्य आणि नवीन संधी निर्माण होऊ शकतात. मात्र हत्तीच्या दोन मूर्ती ठेवण्याचे अनेक चमत्कारिक लाभ आहेत. या हत्तीच्या दोन प्रतिमा घरात ठेवल्यामुळे घरात शांतता, स्थिरता येते आणि घरातील सदस्यांमध्ये एकोपा आणि सामंजस्यही वाढतं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार हत्ती सुरक्षा आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. त्यामुळे या मूर्ती ठेवल्यानं घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घर सुरक्षित राहतं. याचबरोबर हत्तीची मूर्ती घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यानं आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि धनलाभाच्या संधीही मिळू शकतात.
याही व्यतिरिक्त हत्ती बुद्धी आणि यशाचं प्रतीक आहे. त्यामुळे हत्तीच्या मूर्तींची उपस्थिती जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देतं. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी किंवा नोकरी करणाऱ्यांसाठी याचा विशेष फायदा होतो. यामुळे सौभाग्य आणि यश मिळू शकतं. शिवाय हत्ती हा सामर्थ्य आणि स्थैर्याचं प्रतीक असल्यामुळे हत्तीच्या दोन मूर्ती घरात ठेवल्यानं प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि कोणत्याही क्षेत्रात विकासाची शक्यता वाढते असं सांगितलं जातं. मात्र हत्तीच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर काही विशेष गोष्टीही लक्षात ठेवल्या पाहिजेत. हत्तीची मूर्ती कधीही मातीची, धातूची किंवा लाकडाची असू शकते. यापैकी कोणतीही मूर्ती शुभ मानली गेली. मात्र धातूची मूर्ती जर आपल्या घरामध्ये ठेवली तर आर्थिक वृद्धीसाठी हे उत्तम मानलं जातं. चांदीची मूर्ती कधीही व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यानं धन वाढतं. पितळी मूर्ती घरामध्ये ठेवल्यानं सुखसमृद्धी वाढते. शिवाय हत्तीच्या मूर्तीचा आकारही तितकाच महत्त्वाचा आहे. हत्तीच्या मूर्तीचा आकार थोडा मोठा असावा, कारण मोठ्या मूर्ती अधिक सामर्थ्यशाली मानल्या गेल्या. घराच्या मुख्य दरवाजाजवळ हत्तीच्या मूर्ती ठेवल्यानं नकारात्मक शक्ती बाहेर राहतात आणि घरात शांतता, समृद्धी टिकून राहते. शिवाय हत्तीच्या मूर्तीचं तोंड घराच्या आतल्या दिशेला असेल असे ठेवावे, ज्यामुळे घरात येणारी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तर हत्तीच्या दोन मूर्तींची वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा आणि जागेवर स्थापन केल्यास आपल्याला शांती, सुरक्षा, समृद्धी आणि यश मिळतं. या मूर्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कारिक बदलसुद्धा घडू शकतात. म्हणूनच आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हत्तीच्या दोन मूर्ती नक्की ठेवाव्यात आणि त्याचे लाभसुद्धा नक्की अनुभवावे असं सांगितलं जातं. शिवाय हत्ती हे जसं इंद्राचं वाहन आहे तसं देवी श्री लक्ष्मीचंही वाहन आहे. हत्तीवर आरूढ झालेली देवी लक्ष्मी गजलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. तिला वैभवाचं प्रतीक मानलं गेलंय. म्हणूनच हत्ती हे उच्च पद, प्रतिष्ठा, सन्मान आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलंय. वास्तुशास्त्रानुसार हत्तीला अत्यंत महत्त्वाचा दर्जा देण्यात आलाय. एवढंच नाही तर चीनी वास्तुशास्त्रानुसार सुद्धा हत्तीला खूप शुभ मानलं जातं. वैवाहिक जीवनात आनंद आणि प्रेम बहरत राहावं यासाठी गजमूर्तीचे पर्याय सांगितले जातात. यामुळे आपणही गजमूर्तीचे लाभ नक्कीच घेऊ शकता. मात्र गजमूर्तीचा लाभ कोणत्या कामासाठी आणि कसा करून घेतला जाऊ शकतो? तर जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप मान सन्मान हवा असेल तर वास्तुशास्त्रानुसार लाल रंगाची गजमूर्ती आपल्या घरात किंवा ऑफिसच्या उत्तर आणि दक्षिण दिशेला ठेवावी. यामुळे आपली भरपूर प्रगती होण्यास मदत मिळते आणि पैसाही मिळतो असं म्हणतात. शिवाय व्यावसायिकांची कीर्तीही वाढू शकते. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढवायची असेल, जर तुम्हाला भरपूर संपत्ती आणि समृद्धी मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या टेबलावर चांदीची गजमूर्ती ठेवावी.
ही मूर्ती उत्तर दिशेला ठेवणं हितकारक ठरू शकतं. व्यावसायिकांनी ही मूर्ती तिजोरीत ठेवावी, यामुळे धनाचा पाऊस पडतो असंही सांगितलं जातं. शिवाय जर तुम्हाला जीवनात यश मिळवायचं असेल किंवा आपले कोणतेही स्वप्न पूर्ण करायचे असेल तर घराच्या मुख्य दरवाजावर हत्तीचे सोंड उंचावलेली प्रतिमा नक्की ठेवावी. प्रवेशद्वारावर सोंड उंचावलेली मूर्ती ठेवणं अतिशय योग्य मानलं जातं. यामुळे आपल्या घरावर सुखाचा वर्षाव होतो आणि जीवनात यश, कीर्ती, समृद्धी वाढते असं सांगितलं जातं. याचबरोबर शास्त्रामध्ये हत्तीला यश आणि शांतीचं प्रतीक मानलं गेलंय. असं म्हणतात की हत्तीची मूर्ती घरामध्ये ठेवल्यानं सर्व मनोकामना सुद्धा लवकर पूर्ण होऊ शकतात. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर श्री गणेशाची कृपा सदैव राहते. शिवाय हत्ती हे वैभवाचं प्रतीक आहे. पूर्वी राजे महाराजे हत्तीच्या अंबारीत बसून स्वारी करत असत. आत्ताच्या काळात हत्ती पाहणं जरी शक्य नसलं तरी हत्तीची पितळेची किंवा काष्ट अर्थात लाकडाची मूर्ती आपल्याला घरात नक्कीच आणता येऊ शकते. त्या मूर्तीमुळे निर्माण होणारी सकारात्मकता तुम्हालाही वैभव प्राप्तीकडे नक्कीच नेऊ शकते. जर तुम्ही आर्थिक संकटाशी सामना करत असाल आणि आपल्या उत्पन्नाच्या तुलनेत तुमचा खर्च जास्त असेल तर गजमूर्ती घरात नक्की आणावी. दोन्ही मूर्ती घराच्या मुख्य दरवाजात आवर्जून ठेवाव्या. असं केल्यानं घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि कुटुंबात पैशाचा प्रवाह वाढू शकतो. तर हत्तीच्या दोन मूर्तींची वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा कोणती आणि ते कोणत्या जागेवर स्थापन केल्यानं आपल्याला शांती, सुरक्षा, समृद्धी आणि यश मिळू शकतं. याचबरोबर आपण या मूर्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनात चमत्कारिक बदल कसे घडवून आणू शकतो हे आपण जाणून घेतलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा हत्तीच्या प्रतिमा आहेत का आणि यामुळे तुम्हाला काही चमत्कारिक अनुभव आलेत का हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.